एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उमेदवार निवडीसाठी महाराष्ट्रात भाजपचा लिफाफा पॅटर्न, कोणत्या आमदारांना डच्चू मिळणार? आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यासाठी भाजपकडून गोवा आणि बिहार विधानसभा निवडणुकीत राबवलेला लिफाफा पॅटर्न राबवला जात आहे. वेगवेगळ्या मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीत कोणाला उमेदवारी द्यावी याचा अंदाज घेण्यासाठी भाजपाने मंगळवारी संभाजीनगरमधील पक्षातील जिल्हाभरातील प्रमुख सहाशे सात पदाधिकाऱ्यांकडून बंद लिफाफ्यात उमेदवारांची नावे मागून घेतली आणि यावेळी पदाधिकाऱ्यांनी प्राधान्यक्रमानुसार तीन उमेदवारांची नावे बंद लि पाकिटातून सोपवली. उमेदवारी मिळवण्याची इच्छुकांची ही पहिली परीक्षा असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे यापूर्वी गोवा आणि बिहारच्या निवडणुकीत देखील भाजपकडून लिफाफा पॅटर्न राबवण्यात आला होता. त्यामुळे आता भाजपचा हा पॅटर्न महाराष्ट्रात कितपत प्रभावी ठरणार हे बघावं लागेल. आगामी निवडणुकीत भाजपकडून अनेक जागांवर नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल. त्यासाठी विद्यमान आमदारांना डच्चू दिला जाईल. तसे घडल्यास भाजप पक्ष संघटनेत याचे काय पडसाद उमटणार आहेत हे बघावं लागेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.